नमस्कार, Jhakkas Recipeमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, हिवाळ्यामध्ये भाज्या भरपूर स्वस्त असतात. तर हा कोबीचा गड्डा मला पूर्ण 15 रुपयाला मिळाला आहे. तर कोबी एवढा स्वस्त आहे, तर मी म्हटलं चला तुमच्यासोबत ह्या कोबीची रेसिपी एकदा शेअर करूया. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत कोबी मंचुरियनची रेसिपी शेअर करत आहे. भरपूर टिप्सही तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे मी बाजारातून ताजा हिरवागार असा कोबी घेऊन आलेले आहे आणि बाजारातून आपल्याला शिळा कोबी अजिबात घ्यायचा नाही, अशा हिरव्या रंगाचा कोबी घ्यायचा आहे, म्हणजे याला चव खूप असते. शिळा जर कोबी घेतला तर त्याला चव अजिबात लागत नाही आणि त्याचा उग्रवाससुद्धा येतो. तर इथे मी कोबी स्वच्छ धुवून घेतला आहे, त्यानंतर कोरडा करून घेतला. यानंतर आपल्याला कोबी चिरून घ्यायचा आहे. तर कोबी चिरताना आपल्याला देठ अजिबात कट करून घ्यायचा नाही. देठ जर कट करून घेतला तर काय होईल, कोबी व्यवस्थित बारीक चिरता येणार नाही. तर इथे मी कोबी एकदम बारीक असा चिरणार आहे चॉपरनी. जर तुम्हाला चाकूने चिरायचा असेल तर तुम्ही याचा जो देठ आहे तो अजिबात सुरुवातीला कट करू नका, शेवटच कट करून घ्या, म्हणजे एकदम बारीक असा तुम्हाला व्यवस्थित हा कोबी चिरता येईल. तर मी चॉपरनी कट करून घेणार आहे कोबी, म्हणून मी मध्यभागी चिरलेला आहे. तुम्ही व्यवस्थित चिरून घ्या, म्हणजे बारीक होईल कोबी. आणि हा जो कोबीचा देठ आहे तो शेवटपर्यंत तुम्ही कट करू नका, म्हणजे हा जो देठ आहे तो लॉक आहे किंवा तुम्ही कोबीच्या देठाला पकड समजा, यामुळे तुमचा कोबी चिरताना अजिबात विस्कटणार नाही, एकदम बारीक असा व्यवस्थित चिरून होईल. तर हे बघा, चॉपरमध्ये एकदम बारीक असा कोबी कट करून झालाय, बघू शकता. चॉपरमुळे खूप लवकर असा कोबी कट करून होतो, खूप मदत होते. तर बघा, आणि असा सगळा इथे मी कोबी बारीक चिरून घेतला आहे चॉपरमधून. तर बघा, मस्त असा हा झालेला आहे. आता आपल्याला बाउलमध्ये घालून घ्यायचा लगेच. आता यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे जे मीठ आहे ते आपल्याला कोबीला व्यवस्थित लावून घ्यायचं, थोडं हाताने चोळून घ्यायचं किंवा चुरून घ्या, म्हणजे व्यवस्थित याला पाणी सुटेल. तर हे बघा, मीठ व्यवस्थित मिक्स करून झाले कोबीमध्ये. आता यामध्ये आपल्याला तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची, अद्रक लसूण पेस्ट घालायची. तर इथे मी अद्रक लसूण ठेचून घातलाय. त्यानंतर रेड चिली सॉस घालायचा आहे 1 चमचा, त्यानंतर सोया सॉस 1 चमचा घालायचा आहे. तर तुम्ही सॉस तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. त्यानंतर खायचा रंग आपल्याला लाल रंग घालायचा आहे, अगदी चिमूटभर, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. व्यवस्थित हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी मैदा. मैदा तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतो. त्यानंतर अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचे. कॉर्नफ्लॉवर घालायचं नसेल तुम्हाला तर तुम्ही यामध्ये जे आपण कांदे पोहे बनवतो ते पोहे घेतले, मिक्सरमधून बारीक केलं, त्याची पावडर घातली तरीसुद्धा चालेल. त्यामुळे सुद्धा कुरकुरीत असे आपले मंचूरियन तयार होतात. तर हे पीठ मळण्यासाठी मी पाण्याचा वापर अजिबात केला नाही.
कोबीमध्ये ओलसरपणा असतो, मीठ घातल्यामुळे ते अजून जास्त ओलसर होतं, त्यामध्येच पीठ मळलं जातं. तर बघू शकता इथे मी पीठ मळून घेतले, पण मला हे अजून थोडंसं ओलसर वाटत आहे म्हणून मी यामध्ये थोडा मैदा घातला आणि परत पीठ मळून घेत आहे. आणि पीठ मळताना लक्षात ठेवा, एक थेंबही पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. बघू शकता अशा पद्धतीचं हे मिश्रण असायला हवं. जास्त आपल्याला घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळसुद्धा नाही करायचं. आता लगेच आपल्याला मंचूरियन तयार करून घ्यायचे आहेत. गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे मंचूरियन तळून घ्यायचे आहेत. मंचूरियन तळताना अजिबात गडबड करायची नाही, फुल गॅसवर अजिबात तळायचे नाही आणि फुल गॅसवर मंचूरियन तळले तर अजिबात आतपर्यंत तळले जाणार नाही, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवर व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत मंचूरियन तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अप्रतिम रंगसुद्धा आलेला आहे आणि मस्त असे हे मंचूरियन तयार झालेले आहे. तर इथे मी सगळे मंचूरियन असेच तळून घेणार आहे. मस्त असे कुरकुरीत तयार होतात आणि फक्त 15 रुपयामध्ये एक ताट भरून असे मंचूरियन तयार झालेले आहेत. बघू शकता 30 रुपयाला मंचूरियन भेटतात, अगदी थोडेसे भेटतात. तर इथे आपले 15 रुपयामध्ये बघा तुम्ही किती मस्त असे मंचूरियन तयार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झालेत. आणि मंडळी सध्याला कोबी एकदम स्वस्त मिळत आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहाच, यामध्ये ज्या मी टिप्स सांगितल्या आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे मंचूरियन एकदम मस्त असे कुरकुरीत तयार होतात, परफेक्ट बनतील. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा अजिबात बिघडणार नाही, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर मंडळी आहे ना एकदम खूप सोपी रेसिपी, कोणीही सहज बनवेल एवढी सोपी रेसिपी आहे. नक्की करून पहा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.